आपण सर्वजण ज्या फायनल लिस्टची वाट बघत आहोत, अशी फार्मसी ऑफिसरची जी D M E आरची एक्झाम झाली होती तुमची, त्याची अंतिम जी यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आपला जो टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे आयडियल फार्मसी कोचिंग, त्याच्यावरती मी याची डिस्क लिंक टाकलेली आहे. त्यासोबत जी फायनल सिलेक्शन लिस्ट आहे त्याची तुम्हाला पी डी एफसुद्धा टाकलेली आहे. तुम्हाला लाईव्ह दाखवून देईल मी. अशा प्रकारची लिंक आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर डी एम ई आरची जी ऑफिशियल साईट आहे ती इथं ओपन होईल. काय तुम्ही बघू शकता, स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस गट क तांत्रिक संवर्गातील निवड यादी सुधारित निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खाली तुम्हाला पोस्ट दिसत असतील, assistant dental technician, assistant librarian, carpenter. खाली आल्यानंतर आपली फार्मसी ऑफिसरची तुम्हाला याच्यामध्ये पोस्ट दिसेल तेरा नंबरची फार्मासिस्ट, तुम्ही इथं चेक करू शकता. इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोडला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची लिस्ट तुमच्या पुढे ओपन होईल. इथे जवळपास एकवीस पेजेसचं पूर्ण हे पी डी एफ आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही इथं वर बघू शकता अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिलेली आहे. एकूण एकूण पदे एकशे एकोणसत्तर, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, roll number, merit number, candidates name, त्याचं जेंडर, त्याची कॅटेगरी, अशा प्रकारची फायनल लिस्ट तुम्हाला पी डी एफ टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिली. मी टेलिग्राम चॅनलचं नाव आयडियल फार्मसी कोचिंग, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिस्ट तुम्हाला लिंक भेटेल, तिथून तुम्ही जॉईन करू शकता पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी.